संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. म्हंजी बाबा कोरियाला कधी गेले बघा, आमदार सदाभाऊ खोत यांनी बांधले पृथ्वीराज देशमुखांच्या कौतुकाचे पूल. राजकारणात पदे येतात आणि जातात, पण माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी कधीही निराश न होता आपले काम सातत्याने सुरू ठेवले, अशा शब्दात आमदार सदाभाऊ खोत यांनी त्यांचे जोरदार कौतुक केलं. एखाद्या विषयाचा पाठलाग कसा करावा हे पृथ्वीराज बाबांकडून शिकावे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. पलूस नगर परिषदेवर कमळ फुलवण्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत पलूस येथे आयोजित भाजप प्रवेश व कार्यालय उद्घाटन मेळाव्यात सदाभाऊ खोत बोलत होते. आपल्या खास गावरान शैलीतील भाषणातून त्यांनी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांचे मन जिंकणारे कौतुक केलं. म्हंजी बाबा कोरियाला कधी गेलं बघा. पृथ्वीराज बाबांच्या कामाचा आणि पाठपुराव्याचा गौरव करताना सदाभाऊंनी एक किस्सा सांगितला. पृथ्वीराज बाबा पालकमंत्री चंद्रकांत दादांना म्हणाले, कोरियन उद्योग येतोय. यावर बोलताना सदाभाऊंनी मिश्किलपणे म्हटले, म्हंजी बाबा कोरियाला कधी गेलं बघा. अशा शब्दात त्यांनी पृथ्वीराज देशमुख यांच्या कामाच्या झपाट्याचे आणि तळमळीचे कौतुक केलं. पक्षासाठी आणि मतदारसंघासाठी पृथ्वीराज देशमुख यांचे सातत्यपूर्ण काम, निराश न होता कार्यरत राहण्याची त्यांची वृत्ती आणि विषयाचा पाठपुरावा करण्याची त्यांची हातोटी याबद्दल सदाभाऊ खोत यांनी गौरवोद्गार काढले.
आणि बाबाचं एक वैशिष्ट्य आहे, एकदा का एखाद्या विषयामध्ये बाबांनी लक्ष घातलं तर त्या विषयाचा पाठपुरावा कसा करावा, पाठलाग कसं करावं हे जर शिकायचं असेल तर ते बाबाकडनं शिकावं लागेल. आणि म्हणून निश्चित पद येतात पद जातात, परंतु कधी निराश न होता बाबा खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम करत राहिले. त्यांच्या भाषणामध्ये माझा भाग पलूस तालुका, गडेगाव तालुका, इथला उद्योजक, इथल्या तरुणाच्या हाताला काम, सामान्य माणसाचा प्रश्न याला त्यांनी स्पर्श केला. बोलत असताना नेहमी ते याच विषयावर ते बोलत असतात. आणि बाबाची लढाई त्यांनी सांगितलं ही खऱ्या अर्थानं प्रस्थापिताच्या विरोधामध्ये लढत लढत राहिलेलं हे नेतृत्व खऱ्या अर्थानं हे दुष्काळ भागातलं आहे. आता थोडं पाणी आलं, भाग सगळा हिरवागार झाला. खऱ्या अर्थानं मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले आणि दुष्काळ भागाच्या विकासाला चालना मिळाली. त्याच्यानंतर नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले. देवाभाऊच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आलं आणि सगळा दुष्काळ भाग हिरवागार झाला आणि त्याच्या मोठे मोठा सिंहाचा वाटा हा आदरणीय बाबाचा आहे. त्याने आता सांगितलं दादांना की कोरियन उद्योग येत आहे. म्हणजे बाबा कोरियात कधी गेलं बघा, म्हणजे तिकडच्या बी माणसाला इकडं घेऊन यायला लागलं. म्हणजे एवढं चिकाट उद्योजका उद्योग कसा उभा करावा याचं खऱ्या अर्थानं ज्ञान असणारं विद्यापीठ कोणतं असेल तर ते बाबा आहेत. कधी कधी मी बी बाबाकडे सल्ला घेतो आणि तो एवढा अचूक सल्ला असतो, तुम्हाला सांगतो समोरच्याला पाणी सुद्धा मागायला येत नाही असा सल्ला असतो.